नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बत्तीसशे रुपये. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार होत आहे. महाराष्ट्रात सरासरी जो बाजारभाव दहा ते वीस पंचवीस रुपये होता, आता तो तीस चाळीस रुपयापर्यंत व्हायला सुरुवात झाली आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लागवड या सीझनला थोडीशी कमी आहे, मागणी वाढलेली आहे, पुरवठा कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पुढे टोमॅटो बाजारभावाचं गणित कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पनवेल मार्केट असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, वाशी मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, चंद्रपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल. सरासरी सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचा अपडेट आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. सरासरी वीस ते पस्तीस रुपयापर्यंत टोमॅटो मार्केट आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभावामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत होता. आता बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, सातशे क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, चंद्रपूर पाचशे पन्नास क्विंटल अवकाले अठरा आठशे रुपये ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते सतरा रुपयापर्यंत चंद्रपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. मुंबई मार्केट दोन हजार त्र्याण्णव दोन हजार त्र्याण्णव क्विंटल अवकाले सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर आपल्याला सोळा ते वीस रुपये मुंबई या ठिकाण बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. पनवेल मार्केट सातशे क्विंटल अवकाले अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केट सरासरी दर पंचवीस ते तीन तीन तीस रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास क्विंटल अवकाले सोळाशे ते बत्तीसशे रुपयाचा टॉप बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा ते बत्तीस रुपयापर्यंत बाजारभाव. पुणे मार्केट एकोणावीसशे एक्केचाळीस क्विंटल अवकाले सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सोळा ते बा वीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर पंधराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बत्तीसशे रुपये, चंद्रपूर सोळाशे रुपये, खेड चाकण अठराशे रुपये, राहता पंधराशे रुपये, कळमेश्वर दोन हजार रुपये, सातारा पंधराशे रुपये, श्रीरामपूर पंधराशे रुपये, कोल्हापूर पंधराशे रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर दोन हजार रुपये, कामठी पंचवीसशे साठ रुपये, पनवेल तीन हजार रुपये, जळगाव तीन हजार रुपये, नागपूर दोन हजार रुपये, भुसावळ तीन हजार रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये बघितलं, रामटेक अठराशे रुपये, अमरावती बावीसशे रुपये, पुणे पिंपरी दोन हजार, कामठी पंचवीसशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, पनवेल तीन हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.